कांताबाई, अ कांताबाई, कांताबाई आहे का घरी?
हो आहे ना, घरीच आहे मी. या अंदर या, कोण आहे तो? रामलाल भाऊ, या ना, या या रामलाल भाऊ, या बसा.
अरे काय कांताबाई, हा मी बसायला नाही आलो, बसायला मी आलो नाही. ही ही शोभलं का कांताबाई तुम्हाला? शोभलं का ही?
काय झालं रामलाल भाऊ? मी नाही समजली.
काय कांताबाई, हा तुम्हाला घर राहायला फुकाचं दिलं, मी घर राहायला फुकाच दिलं असं वाटलं, जाऊ दे. आता एवढं मोठं घरदार आहे माझ्या, एवढा मोठा बंगला आहे आणि हे घर असंच पडीत आहे. खाली घर आहे, रिकामं घर आहे. म्हटलं तुमच्यावर परिस्थिती आहे, तुमच्या पाठीशी माणूस नाही, काही नाही, तुम्ही राहसाल तर घर बी चांगलं राहील आणि तुम्ही चांगली बाई आहे, हं? तुम्ही बाई चांगली बाई आहे. तुमच्यावर भरोसा करून मी तुम्हाला घर राहायला दिलं, कारण तुमच्यावर एवढा भरोसा आहे माया, म्हणून तुम्हाला घर राहायला दिलं. आता तुमच्या घराचं लाईट बिल मीच भरू काय, तुम्हीच सांगा आता.
हो ना भाऊ, ते लाईट बिल राहिलंच 3-4 महिन्याचं लाईट बिल थकबाकी आहे ना. हो, हो ते आता म्हणजे कसं भरतो म्हटलं, भरतो ना, भरतो. तुम्ही नका एवढं म्हणजे टेन्शन घेऊ, मी भरतो ते लाईट बिल.
अरे काय बोलू राहिले तुम्ही कांताबाई, टेन्शन नका घेऊ म्हणता. हा मीटर माय नावावर आहे, माय नावावर मीटर आहे. लाईन कधी कट झाली तर मग फोन तर मला येतील ना त्याचे, बिल भरा बिल भरा. हा तसे मला इतके फोन येऊ राहिले ना की बिल भरा बिल भरा. तुम्ही लाईट बिल जाळता तर बिलही भरून नाही राहिले तुम्ही. हे चुकीचं आहे ना कांताबाई. घर फुकाचं राहिले आहे, कमीत कमी लाईट बिल तर भरा तुम्ही, एवढे करू शकत नाही?
हो ना भाऊ, भरतो ना भाऊ, खरंच भरतो. फक्त मला 8 दिवस द्या, 8 दिवस द्या मला, भरतो बिल.
अरे काय 8 दिवस? हा तुमचा पोरगा ना म्हण्या मला 2-3 दिवस पहिले दिसला, मी त्याला आवाज दिला, आवाज दिला, थांबला बी नाही. माझ्याकडे त्यांना पाहिलं पाहिलं बरं, थांबला नाही, हा चालला गेला. असं कुठं असते काय? हा मी तुमची एवढी मदत केली आणि तुम्ही तुमचा पोरगा मास होतो, मी आवाज दिला थांबायला तयार नाही. अरे काय म्हणते काय नाही, समोरचा व्यक्ती काहून आवाज देते? कारण तुम्ही तेवढा मान तर ठेवायला पाहिजे, थांबायला तर पाहिजे. थांबलाही नाही, तो चालला गेला. असं असं असते का? तुम्हीच सांगा. नाही चुकलं का त्याचं, चुकलं नाही का त्याचं?
हो ना भाऊ, ते सगळं बरोबर आहे तुमचं, पण काय सांगू तुम्हाला, मला तर जसं मला माणूस नाही गेली तसं मा पोराची साथ नाही मला. काय सांगू भाऊ तुम्हाला, तसा जीव कटायला माया. 8-8 दिवस माया पोरगा घरी येत नाही. इतकी वाईट संगत लागली त्याले, इतकी वाईट संगत लागली की काय सांगू तुम्हाला, तर माय दुःख काय सांगू. पण तरी भाऊ मी करतो, मी तुमच्या लाईट बिलाची व्यवस्था करतो. तुमच्या लहान बहीणसारखं समजा मला, लहान बहीणसारखं समजा आणि 8 दिवस द्या मला भाऊ तेवढे. मी तुमच्या पाया पडतो, पाया पडतो मी तुमच्या. तुम्ही खरं माझ्यासाठी लई केलं, लई केलं माझ्यासाठी. अजून तेवढी मदत करा माझ्यासाठी.
ठीक आहे बाई, ठीक आहे. तुमच्या तोंडाकडे पाहूनच नाही तुम्हाला घर दिलं, तुमच्या पोराच्या तोंडाकडे पाहून दिलंच नाही. माहीत आहे मला, सगळं काही माहीत आहे की वाईट संगत त्याला लागेल आहे. काय करू शकतो तरी आता आपण? मी पडलो परका माणूस, बरोबर आहे, मी परका माणूस पडलो बाई. मी काय बोलू तुमच्या घरात, मी काय बोलू? तुम्ही सांगा, समजून सांगा त्याले. तुमच्या ज्या नशीन ऐकत तर अजून दुसऱ्या माणसाला समजून सांगायला लावा. एवढी वाईट कशी काय संगत लागली लेकाच्याली? हं?
पोरगी तुमची प्रियंका एवढी चांगली सज्जन पोरगी होती, ते घरी चांगलं भेटलं. पोरगं तुमचं लय वाया जाईल निघालं, लय वाया जाईल. ठीक आहे बाई, तुम्ही मला एवढा मोठ्या भावाचा दर्जा दिला, त्या नात्यानं त्या हिशोबानं तुमच्या तोंडाकडे पाहून मी तुम्हाला 8 दिवस देतो बा. याच्या उपर मी देऊ शकत नाही. लाईट जर माझी कट झाली तर तुम्हाला घरी खाली करावं लागेल, लक्षात ठेवा एवढी गोष्ट बाई. याच्या उपर तुमची मदत नाही करू शकत मी.
आ हो भाऊ हो, मी तुम्हाला 8 दिवस मागितले फक्त. मी 8 दिवसाच्या अंदर अंदर सोय करतो. पण मला 8 दिवस फक्त तुम्हाला शिल्लक मागितले की नाही झाली माझ्यानं सोय व्यवस्था नाही झाली पैशाची तर मग काय, म्हणून एक दोन दिवस शिल्लकच मागितले भाऊ. तेवढी व्यवस्था करतो मी तुमच्या पैशाची. धन्यवाद भाऊ, तुमचे खूप खूप धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे, येतो येतो मी येतो. करा लवकर सोय करा माझ्या पैशाची.
हां भाऊ, काही चहा पाणी? बसा ना.
नाही नाही, काही नाही, चहा नाही, पाणी नाही, काहीच नाही पाहिजे बा. फक्त तेवढं लाईट बिलाचं पहा फक्त. ठीक आहे, येतो मी. डबल याचं काम नाही पडलं पाहिजे बा आता मला. हा ठीक आहे ना बाई?
नाही भाऊ नाही, डबल तुम्हाला याचं कामच नाही पडेल, खरंच नाही पडेल. मी करतो ना व्यवस्था करतो मी. काय करावं या पोराचं, काय करावं, सुधरतच नाही मन्या, सुधरतच नाही. त्याला कसं समजत नाही की आपल्याला बाप नाही, काही नाही, काही नाही, आपली माय एकटी आहे. हां, आपण चांगलं राहावं, चांगली कमाई करावं. अरे त्याबरोबरच्या लेकर पोरायचे लग्न झाले, ते लेक एक लेकरं झाले की लेकराचे बाप झाले, ते नुसतं आवारासारखा हिंडून राहिला. काहीच करत नाही, काम धंदा काहीच करत नाही. इथे कसा का लोफर आहे, लोफर वानाचा. येऊ दे फक्त घरी तरी आता येऊ दे. हां, आता असं वाटते एवढा बरोबरचा पोरगा झाला, काय अंगावर हात उचला. आता त्याला चपला चपल्यानेच ठोकून काढतो चांगली, चपला चपल्यानेच मारतो त्याला.
आई आई आई, वाढ बरं लवकर लवकर ताट वाढ, अर्जंट ताट वाढ. मला जरा जा लागते बाहेर, माझ्या मित्राचं साक्षगंध आहे, मला जा लागते, लवकर वाढ बरं.
आला काय? आला, बरोबर आला, बरोबर आला, फुग्याले बरोबर आला. तू आणून ठेवला किराणा घरात? तुया किराणा आणून ठेवला काय? वाळ वाळ करून राहिला तर मी कुठून आणू रे? काही सोय नाही आहे घरात, घरात काही सोय नाही आहे, तिखट नाही, मीठ नाही, तेल नाही, पीठ नाही. कुठून करू मी स्वयंपाक, कुठून करू?
काहून नाही, तुनं काय खाल्लं? तुनं काय खाल्लं? तू उपाशी राहिली काय? उपाशी राहिली का तू? मला एवढी सांगून राहिली, तुनं काय खाल्लं?
मीनं काय खाल्लं अजून विचारून राहिला मला, मीनं काय खाल्लं अजून विचारून राहिला. हां का रे, चटणीवर तेल नाही आहे म्हटलं, चटणीवर तेल नाही आहे, नुसतं पोळी कुटके खाल्ले मी.
तर मला बी तेच दे मग, दे तुनं खाल्लं ते मला देऊन दे.
अरे बिनलाजा वानाच्या, कशी तुले लाज नाही रे तुले, कशी लाज नाही आहे तुले? जे तुनं खाल्लं ते मले दे म्हणतं. अरे एवढा मोठा धाड धिप्पाड झाला तू, हां 30 वर्षाचा घोडम्या झाला, तुला उलशीक बी लाज नाही होऊन राहिली की आपण कमाई करा का काय करा? हां काहीच नाही वाटत का रे त्या जीवाले, त्या मनाले काही तुला वाटत नाही का रे की आपली माई एकटी आहे, आपल्या बाप नाही, हे सहारा नाही? तुले माहीत आहे ते रामलाल भाऊ आले ते म्हटलं त्याचं 3-4 महिन्याचं लाईट बिल थकीत आहे म्हटलं. किती बोलून गेले ते मले. त्यानं म्हटलं जर लाईट बिल नाही भरलं तर घर खाली करा. घर खाली केलं तर एवढं मोठं सामान मी कुठं घेऊन जाऊ बाईची जात? आणि दुसऱ्याच्या घरात जाऊ तर ते भाडं कुठून भरू? तिथं कुठून भाडं भरू? कुठं उत जाईन भाडं भरायचा? की फुक्काचं घर राहिले आहे म्हणून बरं आहे, लाईट बिल भरू शकत नाही तू.
लाईट बिल भरू शकत नाही. अरे अरे, वाटू दे जराशी लाज तुया मनाले. का रे, तुला रामलाल भाऊन आवाज दिला, थांबला काऊन नाही तू? थांबला काऊन नाही? हा, थांबशील कसा काय? तुला माहीत होतं ना की पैशाचा विषय आहे इथं, म्हणून थांबला नाही तू. नालायक वानाच्या, जरा कामधंद्याले लाग, लाग जरा कामधंद्याले. एवढा गोय गेले आला इथं, कोणा जन्माचा बदला घ्यायला आला रे माया पोटी उभा रे.
आई, शिल्लक नको बोलू, शिल्लक नको बोलू. तुया मला जन्म दिला ना, म्या म्हटलं होतं तुला मला जन्माले घाल. म्या म्हटलं होतं काय, तुला जन्माले घाल मले? म्या म्हटलं होतं काय? ते कायले मला जन्माले घातलं? मग आता घातलं जन्माले तर वागू मले.
असं हां, जगात सगळेजण जन्माला घालतात लेकरं, सगळेजण जन्माला घालतात लेकरं, म्हणून का ते माझ्या बापाचा सूड घ्यायला येतात काय? अरे कोणतं असं पाप केलं तरी म्या की तू माझ्या पोटी आला? कोणतं पाप केलं तर असं?
आता ते मला काय माहिती तुया कोणतं पाप केलं तर ते देवाले माहीत. ते देवाला जाऊन विचार. नक्कीच आई, नक्कीच तुया काहीतरी लय मोठं पाप केलं होतं म्हणून मी तुझ्या पोटी आलो.
अरे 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 बाप रे, अरे बाप रे, हे शब्द माझ्या कानावर पडायच्या पहिले मी मरून काऊन नाही गेली? काऊन गेली नाही मी मरून? अरे बिनलाजा वानाच्या, नालायक थुत्राच्या, इतकं कसा काय तू रे, इतकं कसा काय तू? तुला काही डोकं नाही आहे, काही डोकं नाही तुला, काही डोकं नाही. कसा बोलून राहिला, काय बोलून राहिला, काहीच वाटत नाही का रे तुले? काहीच वाटत नाही का तुले? ते एवढे पोरं पाय, त्या बरोबरीची पोरं पाय कसे राहतात. एकेका लेकराचे बाप झाले ती, लग्न झाले त्याची, लग्नाला 3-3 4-4 वर्ष झाली. आणि तू तू निरा फिरत राहतं, गोसायवानी फिरत राहतं निरा, इकून तिकडे तिकून इकडे तिकून इकडे. भडव्या, कसं वाटत नाही रे तुले? असं वाटते पारी चप्पल खाला नाही तोंडात मारा.
आई, तुम्हाला हात उघडून राहिली. मी तो एकूण तर एक लाल आहे. हा, लोकांना पोरं नाही आहेत, तुला एवढा एकूण तर एक पोरगा आहे आणि तुम्हाला मारून राहिली आई.
अरे ते सारखा पोरगा पोटेच्या पेक्षा मी मारुडी जायला पुरली असती रे, मारुडी जायला पुरली असती. चल चालता वय, लवकर चालता वय माझ्या घरातून, लवकर चालता वय. आत्ताच्या आत्ता ते काय तोंड घेऊन चालला जाय. असं समजीन की मी फक्त पोरले जन्म दिला, पोरगा आहेच नाही मले. तसा बी असून नसून काय उपयोग आहे तुया? आता आजपासून तू माझ्यासाठी मेला आणि मी त्यासाठी मेली असं समजेन की मला पोरगाच नाही आहे, मला पोरगाच नाही आहे, समजलं ना? असं समजीन मी आता, असं समजीन मी.
ठीक आहे बुवा आई, तुला जर नाही पाहिजे मी तर मी चालला जातो.
हो, आत्ताच्या आता चालता वय माझ्या घरातून, आत्ताच्या आता चालता वय.
काय खरं माझी आई आहे, इतकी भूक लागली होती मला, घरच्या बाहेर काढून दिलं. हा, पैशासाठी घरच्या बाहेर काढून दिलं म्हणजे ते पैशाची किंमत आहे, पोराची किंमत नाही इथे, पोराची किंमत नाही आहे.
हो जाय रे बडव्या जाय, पोराची किंमत नाही आहे मला, पैशाची किंमत आहे, जाय. खरंच देवा, काय दिवस दाखवले रे ती आम्हाला, काय दिवस दाखवले. एकच पोरगा दिला आणि तोही असा बिन लाजावानाचा. आणि पहिलेपासून माया नशिबात नुसतं कष्टच भोगले म्या, नुसतं कष्ट भोगले. पहिले बी माणूस चालला गेला, याच्यासारखा होता याचा बाप, याच्यासारखा होता. काम नाही करी, दारू पे, पत्ता खेळे, जुवा खेळे, वरली आहे. असंच एक दिवस भांडण झालं. म्हटलं दोन दोन लेकर आहे म्हटलं, पोरगी लहान आहे, दुधाची सोय नाही, काही नाही, म्हणून त्यातून माझ्या भांडण झालं. असंच म्हटलं, असंच म्हटलं की काहीतरी घरात किराणा आणा, सामान आणा. आता चालला गेला, चालला गेला, तर आलाच नाही.
ना आता हा चालला गेला. खरंच देवा, एखाद्याची परीक्षा पाहिली तुया की परीक्षाच पाहतो. त्याला म्हणतं फक्त परीक्षात देत राय, परीक्षात देत राय, पण त्याचा निकाल काही तू लावतच नाही. तुले कसे डोळे नाहीत रे देवा. एवढे कष्ट केले आणि दोन लेकरं लहानाचे मोठे केले. पोरगी सुखात पडली, चांगल्या घरात पडली माई प्रियंका, पण पोराचं टेन्शन हायच माझ्या जीवाले. आता असं नाही वाटलं त्याले की खरंच आता आपली आई बोलते तर आपण खरंच सुधरा. उलट म्हणते मी चालला जातो. चालला गेला बापासारखा हा तो बी चालला गेला. करू काय मी आता, काय करू काही सुचत नाही मले. लय खेप जीव द्यायला गेली, लय खेप गेली जीव द्यायले, पण फक्त माया प्रियंकाकडे पाहिलं की मी मेल्यावर तिले कोणीच नाही आहे. म्हणून म्हणून वापस आली. पण आता तर असं वाटते खरंच जीवाचं काहीतरी बरं वाईटच करून टाका, तसंच वाटून राहिलं आता. सांगून सांगून कोणाला कितीक सांगू, कोण काय करीन. कोणी लोक मजा पाहतात, लोकायले फक्त मजा पाहायला आवडते. लोक दुःख हसून ऐकतात, रडून ऐकतात, हसून सांगतात जगात. काय सांगून उपयोग आहे कोणाले, काय फायदा काय आहे त्या गोष्टीचा. आता तर असं वाटते खरं मरणच जा, जगूच नाही.
अरे प्रियंका, ए प्रियंका, तुझा मोबाईल वाजून राहिला, पाय बरं कोणाचा फोन आहे इतक्या रात्री?
अरे हो झोपा बरं, झोपा, काही फोन बिन नाही वाजू राहिला, झोपा बरं.
अरे प्रियंका उठ ना, प्रियंका उठ ना, फोन वाजून राहिला तुझा, उठ पहिले, कोणाचा फोन आहे पाय बरं.
काय झंझट आहे करो, रात्री झोपायला नाही भेटत. अरे इतक्या रात्री आईचा फोन, इतक्या रात्री आईला काय काम पडलं माझ्यासोबत?
पाय ना मग, पाय ना, बोल ना, काय म्हणते आई तो.
हॅलो हॅलो आई, हां बोल. इतक्या रात्री फोन कसा काय केला? झोपली होती का हो बाई? झोपली होती, झोपच मोड झाली पाहिजे माझ्यानं. आई तू रडून कोण राहिली? काय झालं आई? हां काय झालं, रडून कोण राहिली? तब्येत नाही का बरी? काय झालं काय आई? बरी आहे तब्येत. मरे मेलीले काय होते, काय होते मरे मेलीले. प्रियंका त्या दादा घर सोडून गेला, त्या भाऊ घर सोडून गेला प्रियंका. जसा त्या बाप घर सोडून गेला होता तू लहान होती त्यावेळेस, तसाच त्या भाऊ बी आता घर सोडून गेला प्रियंका. तुला बाप तर नव्हताच, आता भाऊ बी नाही आहे. आई आई तू काय बोलून राहिली, तुला माहिती आहे का तू काय बोलून राहिली तर? दादा दादा कुठे गेला, कुठे गेला दादा?
काय झालं प्रियंका, काय झालं तुझ्या भावाले?
थांबा हो, थांबा ना आई, विचारू दे ना आईला मला. हा आई काय झालं सांग ना आई, दादा कुठे गेला? प्रियंका मी त्याला बोलली, तुला माहिती आहे रामलाल काका आले होते, 3 महिन्याचं लाईट बिल बाकी होतं, घरात किरण्याची सोय नाही, बंडलपणा करते, हिंडते, सुधरत नाही, काही नाही, पैसा कमवत नाही. असंच त्या बाप करी, त्या बापाचे गुण त्या उतरले, त्या बापाचे गुण त्या उतरले बाई प्रियंका.
म्हणून त्या बापाशी बोलली होती मी, तर त्याला बोलली. जसा त्या बाप घर सोडून गेला तर अजून आलाच नाही, तसा हा बी चालला गेला, हाही रागा राग चालला गेला. मी काय करू, कुठपर्यंत सोचू मी? माझ्या एकट्या जीवानं कुठपर्यंत सोचाव प्रियंका, कुठपर्यंत सोचाव? माझ्याने आता कष्ट होत नाही वयामानानं. हां, एवढा जवान पोरगा असून मला त्याचा कवडीचाही सहारा नाही आहे. म्हणून बोलली मी त्याला, बोलली तो घर सोडून गेला, अजूनही आला नाही घरी. आता आता तर मी त्याला बोलली, रागाच्या भरात त्याला बोलली, तो घर सोडून गेला. त्यावेळेस मी खरंच खूप रागात होती व लय रागात होती. पण आता मला आता माझी छाती धडधड करून राहिली. त्याने जीवाचं बरं वाईट नशीन केलं. हां, तो आला का नाही अजून? आता मी एकटी बाई, त्याला पाहायला कुठे जाऊ? प्रियंका, तू तू त्याला फोन लाव, त्याच्या मोबाईलवर तू फोन लाव, त्याला विचार कुठे आहे तो. मी त्याला फोन लावला हो, पण तू उचलून नाही राहिला. नाही तर जवळ बोलायला लावायला लाव, जवळ बोलायला लावायला लाव, नाही तर फोन पाय बरं कुठे आहे तो तो. हो काही बरं बरं, तू नको रडू नको, तू रडू नको, तू काळजी घे तुझी. मी मी त्याला फोन लावतो आणि विचारतो कुठं आहे तो, येईल लावायला लावतो. हो लाव बरं, लाव तेवढा फोन लाव. तू त्याच्यापेक्षा लहान आहेस, त्याच्यापेक्षा तू 4 वर्षानं लहान आहे, 4-5 वर्षानं, पण त्याची मोठी बहिणीसारखी समजदार आहेस. तू त्याला फोन लाव बाई, तू मोठी वय, तो लहान आहे असं समज, आपला लहान भाऊ आहे. आई, तू कावर टेन्शन घेतं समजत नाही. तुला म्हटलं ना मागं मी की तू रडू नको, पडू नको, काहीच होत नाही रडून पडून. ठीक आहे ना, मी मी त्याला समजून सांगतो, फोन लावतो मी. हे पाय, त्याला तुझ्या घरी बोलावून घे. तुला मागंही म्हटलं होतं मी की जवळ बुवा त्याच्याशी बोलायला लाव, फरक पडते. नाही ऐकत तो माया म्हटलं तर जवळ बुवाच्या म्हटलं ऐकीन. ते सासरे आहेत, ते जेठ आहेत, हां सगळ्याचं पाहून देखून फरक पडते बाबा प्रियंका. त्याला जरा समजून सांगायला लाव त्या घरच्या लोकाईले. बरं बरं आई, मी त्याला समजून सांगायला लावतो, त्याला माझ्या घरी बोलावून घेतो मी. तो अजिबात नको रडू. त्यानं फोन उचलला की मी तुला डबल फोन लावतो. आता रात्रीचे 2 वाजले आई, तू रडूनच राहिली काय? हां, एखाद्या मॅट्यासारखी. तब्येत गिब्येत खराब झाली म्हणजे कोण दवाखान्यात नेऊन तुला? तिथं कोणी नाही आहे तुझ्यापाशी एक तर. आता तू झोपून राह, निष्काळजीपणे झोपून राह. मी तुला लगेच फोन लावतो. त्याला फोन लावला म्हणजे अशीन कुठं झोपला असेल, मित्र दोस्ता मित्राच्या घरी अशीन कुठं व. एवढा बी तो काही हे नाही आहे, तू एवढं काही मोठं हे नाही आहे ते समजलं तर समजते तू. तू नको घेऊ टेन्शन आणि झोप आता निवांत झोप बरं, झोप आता. हो बाई, कायची झोप लागते बाई माझ्या डोळ्याले. मला फोन लाव पण. हा, ठेवतो बाई मग. हा हो, ठेव ठेव ठेव, ठेवतो मी पण.